हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत ना सगळे? आज जरा उघडीप घेतली बरं का पावसाने भाऊ बहिणींनो, उघडी उघडी काय उघडीप घेतली, उघडीप पावसाने. आज काय सकाळपासून हाय पण एवढा काय चालू नाही बरं का पाऊस, जरा कमीच आहे. त्याच्याला मला कुठल्या विषयावरती बोलायचं होतं तुमच्या संग, कारण की माझ्या काही जी भाऊ बहिणींच्या कमेंट आहेत का नाही येत्या ते. आता कसं आहे माहिती आहे, घरचं जे प्रॉब्लेम असतात ते पर्सनली काही गोष्टी माहितीच असतात ते आपल्याला, आणि आपल्याला जेवढं चार शब्द सांगता येईल एवढं आपण सांगायचा मी नक्की प्रयत्न करत असतो बरं का भाऊ बहिणींनो. पण आता माझं कसं झालंय माहितीये का, सगळ्यांना मीच बघावं अशी तुम्हाला सांगते असती सगळ्याकडून अशी अपेक्षा पण असतील, जी मला काही भाऊ बहीण बोलतात का नाही त्यांना पण असंच वाटतं की मी सगळ्यांना बघावं. तर मी सगळ्यांना बघते पण मला कोणी बघत नाही. मी मरायला लागली, मला काय झालं एवढं मोठं तुम्हाला सांगते दुखण्यानं आठ दहा दिवस मी दुखण्यानं पडली होते, मला कोणी विचारलं नाही साधं फोन करून तुला काय झालंय ग, काय होतंय ग. हा एक फोन म्हणचा एक फोन म्हणचाल तरी मला कोणी केला नव्हता. बरं वाटतंय का तुला, काय होतंय, हा कशी आजारी पडली, डॉ दवाखान्यात गेलती का, काय सांगितलं डॉक्टरनं, अजिबात मला कुणी विचारलं नाही. आणि माझा नवरा तर माझी किती काळजी घेतो आणि माझा किती करणीचा हिरा ही तर तुम्हाला माहितीच आहे. माझी मी दुखण्यात पडली आणि माझी मी दुखण्यातनं उठली. सरकारी दवाखान्यात दोन वऱ्या गेली होती पण काय फरक नाही पडला. चार बाऱ्या बॉय ह्या बोटात तीन बाऱ्या सुई खूप असली आणि ह्या बोटात एक बारा सुई खूप असली तरी रक्त चेक करायला रक्त नाही निघलं माझ्या अंगात, इतकं रक्त कमी आहे. दिसते मी भले दांडाकट, लय दांडाकट दिसते मी, पण तुम्हाला सांगते अंगात रक्त नाही. त्यासाठी लेडीज प्रॉब्लेमला पण तुम्हाला सांगते त्रास होतो सगळं. तसं मला भरपूर असं त्रास आहे, पण मी कधी असं कोणा कोणा अपेक्षा नाही केली किंवा काहीच नाही केलेली मी. दुखणं आले तर माझी मीच तुम्हाला सांगते त्या दुखण्यातून उठते किंवा माझं माझा खर्च माझा मीच करते, दवाखान्यातली माझी मीच जाते, सगळ्या गोष्टी माझी मलाच कराव्या लागते त्या. आणि उलीस कोणी आता मी म्हणत नाही की आता माझी जी जन्म दिलेली आहे, जन्म दिलेली आहे माझी आजारी आहे बरं का, मी म्हणत नाही की काय आपलं काय कर्तव्य नाही, आपलं काय कर्तव्य नाही आई बापाला बघायचं. मुला मुलांचं बी असतं कर्तव्य आई बापाला बघायचं आणि मुलींचं बी कर्तव्य असतं आई बापाला बघायचं, पण असं नाही की एकाच मुलीचं कर्तव्य असतं बघायचं. जर तीन चार लेकरं असतील तर त्यांनी मिळून मिसळून बघावं असं मला वाटतं भाऊ बहिणीनं. मग प्रत्येक सगळेजण आपापल्या परपंचामध्ये गुंतलेले आहेत, मग हे सगळं माझ्याकडंच का? मला पण आहे ना माझं घरदार आहे, माझं बी माझे मला सगळं घरदार हे भागावं लागतंय. मी तर कुठं एवढा पैसा पाणी आणणार आहे, माझे मलाच नको झालंय. मला माझ्याकडे पैसा पाणी असो किंवा नसो, तुम्हाला सांगते मला एवढं दुखणं बाहेर तर मी सरकारी दवाखान्यात जाऊन नीट होती. सरकारी दवाखान्यात अक्षरशः मला फरक पडला नाही, मी खाजगी दवा जाऊन पाच सहाशे रुपये घालवता मला बरं वाटायला लागलं. त्याच्या दोन तीन दिवस मी काम केलं, परत पावसामुळं कामावरनं घरी आहे, कारण की पावसामुळं कामावर जातच आहे नाही, काय कामावर जाणार आहे मी.
तर आता आय आजारी आहे, आय आजार आहे तर तुम्हाला सांगते, आता तुम्हीच विचार केला भाऊ आजारी पडलं तर मी तुम्हाला सांगते त्यांना साथ देते, मग माझ्या आईचं आजारी पडलं मी त्यांना साथ तिला साथ देणार नाही का? देणारच ना. पण आता तिथं जाऊन मी कुठल्या मग गोष्टी करणार आहे सांगा तुम्हीच मला. आणि माझ्या आईचं कसं झालेलं आहे माहिती आहे का, आता त्या माझ्या बहिणीला पण नावं ठेवायला जागा नाही. तुम्हाला सांगते माझ्या आईचा असा विषय झालेला आहे की तिला लागते ते फक्त लेक, तिला नको लेकी, लेक लागते तर तिला लेकी नको. लेकीने तिच्यासमोर असा जीव जरी कापून ठेवला ना तरी पण तिला काय वाटणार नाही त्याचं. हे तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करते. आता नुसतं लेक लेक करते, ह्या लेकाने असं केलं त्या लेकाने असं केलं, हो मोठा लोकच असा करतोय बारका लोकच तसा करतोय, जेव्हा फोन करत होता त्याला त्यांच्या लेका लेकांचंच तिच्या गुराळ आणि त्या सुनांचंच गुराळ गात बसते. तिला म्हणलं का नाही बाय तुला दुखणं बाहेर आलेलं आहे तर ये इकडं लावू आपण सलाईन लावू दवाखान्यात जाऊ. आता मी पण माझं काम धंदा हे सोडून काय सारखे सारखे पळत बसणार आहे का भावा बहिणी? नाहीच पळत बसणार ना. आता ती माझी बहीण सुद्धा तिला म्हणते की ये इकडं नेते तुला चांगलं दवाखान्यात, पण तिला घर नको सोडायला. घर सोडायचं म्हणलं की तिला इथभर अंगावर काटा येते ते म्हणते नको बाय मी माझं घरदार नाही सोडणार, मला नाही कुणाच्या दारात जायचं. मग आता हिला दारात बी यायला नको, मग आता तिच्या दारात जाऊन आपण करायचं का तिचं? आता आम्हाला सुद्धा सासू आहे तेच की मग आता माणसाला वाटत असेल हे सासवांना बघतात का नाही, पण आमच्या आम्हाला माहिती की आम्ही बघतो का नाही. आता आमच्या सुद्धा सासवा हे आजारी पडतातच की आमच्या आम्हालाच बघावं लागतंय, बघतोच की आम्ही कसं का व्हायना. पण मी म्हणते भला रुपयातला कोणी जर विश्वास नसेल, भलं मी म्हणते रुपया जरी आम्ही बघत नसेल, मी म्हणते जरी माझी कॅपॅसिटी नाही खर्च पाणी काय करायची तर त्यात चारा नाही तर मी करतच असेल ना काहीतरी माझ्या सासवासाठी, करतच असेल ना माझ्या सासूसाठी काहीतरी थोडा का होईना माझ्या सासूसाठी काहीतरी प्रयत्न मी करतेच ना. ती मला माहिती आहे की माझ्या जीवाला मी करते का नाही ते. मग कुणी होय म्हणू किंवा नाही म्हणू मला त्याचा काय फरक नाही पडत, पण माझ्या जीवाला माहिती आहे ना मी करते का नाही ते. तसंच आता माझी आई आजारी आहे तर आई आजारी असल्यानंतर तुम्हाला सांगते तिच्या दोन लेकाचं किंवा तिच्या सुनाचं ह्याचं कर्तव्य आहेच की बघायचं. मी काय लय मोठी अपेक्षा करत नाही की तुम्ही तिला मोठी धनसंपदा द्या किंवा करोडाने रुपये तिला घालवा, पण दुखणं बाहेर आल्यावर तर माणसाने बघावं की डुकवून की बाबा घरात म्हातारी मेली का जगली, काय करते काय नाही करत, ही जबाबदारी कुणाची आहे? तिच्या लेकांची सुनाचंच आहे, सुनाचीच आहे ना. लेकांची जबाबदारी आहे तिला दवाखान्यात न्यायची. सुनाचं हिरेवारी मी म्हणते तिकडे बारा महिने अठरा का सासू सुनाची भांडणं असू द्या, पण दुखणं बाहेर आल्यानंतर ना एकमेकीला बघावं. माझ्या आईनं बी सुनाला बघावं, सुनानं पण आईला बघावं. मी असं म्हणत नाही की सुनानंच फक्त बघावं म्हणून सुनाचीच फक्त जबाबदारी आहे, मी असं म्हणणार नाही कधीच. कारण की आपल्या सासवांची बी काहीतरी सुनाला बघायची जबाबदारी असते. सुनाला बी सासूनं बघितलं तर सून सासूला बघल.
पण दुखणं बहीण आल्यावर एकमेकीला बघावं ना. आता ते काय म्हणते, मला पीठच मळा येई नाही, माझं हातच सुजले ते, माझे मलाच करावं लागतंय. अरे ग हो, हे झालं तुझं सगळं मान्यता खरं, पण तू सगळं डोक्यातलं तुझ्या जे तुझ्या लेकांचं टेन्शन आहे ते सोड की, तुझ्या जीवाचं तू बघ की, तुझ्या जीवाचं बघ. हो तयार तू लावते, मी माझ्या नवऱ्याला न्यायला लावते, नाही तर ती तिच्या नवऱ्याला लावायला न्यायला. राहा आमच्या इथं, करतो तुला नीट. आणि तसं बी तुला आता हे सोशल मीडियावर सुद्धा तुम्हाला माहिती आहे भावा बहिणींनो, तिला किती बरा तरी मी तुम्हाला सांगते दवाखाना केलेला आहे, कशा कशाचा तिला दवाखाना केला आणि तिला नीटनाटकी केलेली आहे मी. हं? पण मी कधी कुणाचा रुपयाची आशा करत नाही किंवा म्हणत नाही की मला कुणी द्यावं म्हणून आणि मग मी मला द्या मग मी करते दवाखाना, असं कधीच म्हणलं नाही. जेवढं मायाच्यानं होईल ना एवढं मी नक्कीच करायचा प्रयत्न करते. गेल्या वाऱ्याने तुम्हाला सांगते की दोन वर्षापूर्वी आहे ना नुसत्या तिला रक्ताच्या गुळण्या होत होत्या, नुसत्या तिला रक्ताच्या गुळण्या व्हायच्या. तर सगळे म्हणजे ती सुद्धा स्वतःला भेट होती की मला काय झालं आणि काय नाही झालं, लोक सुद्धा म्हणजे अशी काय पण तिच्या मनात भरवायची. तर मी म्हण तिला म्हणलं की जाऊ दे मरू दे अगं, काय नाही म्हणलं, पिताचा त्रास असेल किंवा काय असेल रक्ताचं म्हणलं आपण बघू चांगल्या डॉक्टरला म्हणलं चेक करू. त्यावेळेसच म्हणलं ती डॉक्टर तुझं रक्त ही चेक केल्यानंतर ना डॉक्टरला कळलं तुला काय झालंय काय नाही झालं. ती म्हणलं काय हे लोक डॉक्टर आहेत का म्हणलं, ह्यांचं ऐकून तू टेन्शन घेतीस म्हणलं. आणि लय टेन्शन तुम्हाला सांगते ते लेकांचं लय टेन्शन घेते आणि लेकांना सुद्धा कसं वागायचं कसं नाही वागायचं हे तिच्या लेकांना कळालं. आता आपण कवर सांगायचं, आपण मूर्ख आहे त्यांच्यासमोर, ती माझी बहीण झालं मी झालं, चांगला शब्द त्यांना चांगला सांगायला जातो, चांगल्या गोष्टी सांगायला ते ऐकत नाही ती कधी, आता ऐकत नाही ते त्यांच्यासमोर डोकं डोकं फोडून आपला जीव द्यायचा का तेव्हा त्यांना कळत, आणि जे आपला जीव गेला तर त्यांना काय कळायचं तेव्हा काहीच नाही कळणार त्यांना. तर तुम्हाला सांगते रक्ताच्या गुळण्या होत होत्या तर त्यावेळेस मी तिला इथं आणले दोन वर्षापूर्वी, तिला नीट नाटकी केली, किती तर तिला खर्च केलेला आहे मी. दोन बारा तिचं रक्ताचे रक्त चेक केलं, परत तुम्हाला सांगते खाजगी दवाखान्यात सगळं मी केलेलं आहे तिचं, सरकारी ते एक सुद्धा तिला मी माझ्या स्वतःसाठी सारखं माझ्या इथं कोणी जर आलं ना दवाखान्यासाठी तर मी कधीच त्यांना सरकारी दवाखान्यात नेत नाही, मी खाजगी दवाखान्यात नेऊन नीट करत असती. पण मी माझ्या स्वतःसाठी कधीच खर्च करत नाही, मी जाऊन सरकारी दवाखान्यात मी माझा इलाज करते, कारण की मला असं वाटतं की नको चार पाचशे रुपये घालवायला, तेवढंच होतेल आपल्याला. तर तुम्हाला सांगते तेव्हा तिला रक्ताच्या गुळण्या तिच्या बंद केल्या मी, चांगल्या चांगल्या डॉक्टरांनी गोळ्या औषधं चांगलं आठ दहा दिवस ट्रीटमेंट चालू होतं. हां परत मध्यंतरी काय म्हणली, त्याला बी झाले एक वर्षापूर्वीची गोष्ट, काय म्हणायचे माझ्या नरड्यातच काय अडकलंय, माझ्या नरड्यातच काय अडकलंय, मला खायलाच याय नाही, माझ्या नरड्यातच टोचतंय आणि माझ्या नरड्यात काहीतरी गेलंय. तेव्हा बी तुम्हाला सांगते जाम झाली होती, मलाच बघवायला नाही, मला बघवायला नाही. परत तुम्हाला सांगते मी तिच्याकडे गेली, तिच्याकडे घेऊन तिला इंदापूरला दवाखान्यात घेऊन गेली. म्हणजे त्यावेळेस राजू पण आला होता माझ्या बरं, राजू बरं राजू आला होता आमच्या बरं, पण त्यावेळेस मी पूर्ण खर्च मीच केला होता तिला. तसल्या दुर्बिणीनं बघितलं तिच्या नरड्यात काय झालंय काय नाही झालं ते. मग डॉक्टरने सांगितलं की त्यांच्या गळ्यात सूज आलेली आहे, सूज.
सूज आलेली आहे डॉक्टर म्हणलं तर तिला त्यावेळेस पण भारी भारी गोळ्या दिल्या आणि त्या त्या ह्यानं दुर्बिणीनं चेक केलं, ती वेगळाच खर्च. मध्ये आधी तुम्हाला सांगते जर काही दुखणं बाहिनं थोडं हे झालं तरी मग आता काय म्हणते की तुझ्याशिवाय म्हणजे तू चल दवाखान्यात, तू चल, बरोबर मी मान्य करते की चल मी येते दवाखान्यात, मी बी करते, पण जिथं खबर येणार आहे ये इथं मायापाशी, मी लावते माझ्या नवऱ्याला तुला आणायला. बरं तसं बी ती बी तिला पटा नाही. तिला म्हणलं की आता तुम्हाला सांगते या पुरीचा बड्डे आलाय, बहिणीच्या पुरीचा बड्डे आलाय, तिनं बी सांगितलंय बड्डेला ये म्हणून, आता नाही गेलं तर तिकडं बी तिला राग. तिला म्हणलं की चल तिकडं, म्हणलं मी जायची म्हणलं बड्डेला, नाही गेलं की परत अजून कशाला तिचं अजून तिनं म्हणायचं की मला अं, असून बी येत नाही ती, मला कोणीच नाही, माझ्या पोरींना बी कोणीच नाही, असं म्हणण्यापेक्षा म्हणलं की चल म्हणलं जायची म्हणलं जाऊ तिकडे चार आठ दिवस राहा म्हणलं तू, मी बी राहते म्हणलं, काय असेल ते दवाखाना करून, नाही तर मग तशीच माझ्या बऱ्या म्हणलं तुला दवाखाना करते, तसं बी तिला नको, तसं बी तिला परवाडा नाही, तसं बी तिला जमा नाही. मग आता कुणी कुठे ह्यांना बोलायचं आणि कुणी कुठे ह्यांच्या बरोबर कसं वागायचं. आणि ही जी कमेंट करणार आहेत का आपले भाऊ बहीण, आता मला तुम्हाला सांगते कमेंट मला आलेली आहे त्यावर मला एवढं बोलायचं कारण आलं. मला कमेंट काय आली की दोघी बहिणी बहिणी नुसतं बेताचाच व्हिडिओ टाकताय, दोघी आयुष करताय, हवस मवस, म्हणजे मला अशी कमेंट आली की हवस करते मवस करते एन्जॉय करते, कशाचा एन्जॉय आला आणि कशाची हवस आली? रोज काय हॉटेलला जाते जेवायला मी, का रोज पिक्चरच्या सिनेमामध्ये जाऊन बसती, का रोज शॉपिंग करून आणती घरात मी, काही आणते अहो माझं मलाच तुम्हाला सांगती करल एवढंच पुरा नाही खायला आणि प्यायला आणि द्यायलाच, तर कशाची शॉपिंग करायची आता? हाय ही तर प्रत्येक माणसाला अन्न पाणी तर खावंच लागतंय की, का उपाशी बसावं? आपल्यासाठी नाही कोणी उपाशी बसत. आणि माझं एवढं मी असं नाही म्हणत की मी बघणार नाही, मी बघ मी बघणार, मी नाही बी म्हणत नाही, मी बघणार, पण ज्या टायमाला मी माझ्यावरती सगळ्या गोष्टी येते, ज्या टायमाला मला खरं अत्यंत गरज असती त्यावेळेस मला कुणी सुद्धा साथ देत नाही. आणि मी ह्या गोष्टी अनुभवली आणि आत्ताच गोष्टी मी अनुभवली नाही, ही पहिल्या म्हणजे लय एक तीन चार वर्षापूर्वीपासून तुम्हाला सांगते ह्या गोष्टी मी अनुभवते. ज्या टायमाला मला गरज असते ना त्या टायमाला मला कुणी सुद्धा मदत करत नाही, कुणी मला डोकून सुद्धा बघत नाही मिली का जगली. एवढं मी सगळ्यांसाठी करते, एवढं दवाखाना करते, सगळं करते, सगळ्या गोष्टी करते, आडीनडीला मदत करते, पण एवढी मी ह्या आठ दहा दिवसात असं दिसते तुम्हाला एवढी ठणठाकट मी, पण या आठ दहा दिवसात मी कितीतरी आजारी होती हे माझ्या जीवाला माहिती आहे. मला बसलेल्या जागेवर अशी चक्कर येत होती, मला उठू वाटत नव्हतं का मला बसू वाटत नव्हतं, तरी मला इथं कुणी सुद्धा बघायला नव्हतं मिली का जगली. पण ह्यांचं एक तरी क माझं असं माझं कर्तव्य आहे ना की मी असं वाटतं अनेकांना बी वाटतं समोरच्याला बी वाटतं का ना की माझं कुठेतरी काय कर्तव्य आहे की बाबा बघावं मी, तसं मला बी वाटतं ना, मला बी वाटतं की बाबा त्यांचं बी काहीतरी माझ्याविषयी काहीतरी कर्तव्य असेलच की त्यांना, मला निदान फोन तरी करून विचारायचं होतं, फोन तरी करायचा होता साधा की काय होतंय काय नाही होत. आ असल्या तुम्हाला सांगते की आता कसं आहे माहितीये का, बोलाय गेल्यावर लय काय आहे बरं का बोलायसारखं. मग माझ्या मला आता ह्याच गोष्टीचं असं वाटतं की मग सगळे माझ्या कोणा अपेक्षा करते ती, मग मला मला पण अपेक्षा नाही का कुणाकुणं? मला बी असू शकते ना अपेक्षा काहीतरी. मी म्हणते भला तुम्ही धनदौलत देऊ नका, धनसंपदा देऊ नका, प्रॉपर्टी देऊ नका, पैसा पाणी देऊ नका, पण दोन शब्द तरी प्रेमाने विचारा की मला. असंच वाटतं ना. म्हणून आता ह्या सगळ्या संघर्षांनी आणि तुम्हाला सांगले ह्या सगळ्या जी परिस्थिती ना परिस्थिती माणसाला तुम्हाला सांगती ताकदवर अशी स्वतःसाठी लढायला, स्वतःची काळजी घेण्यात तुम्हाला सांगते माणूस हे होतं धट धट. आता असं माझं झालेलं आहे. मी आहे ना आता सामर्थ्य, मी पहिल्यापासूनच तशी तर आहेच आहे, पण आता अजून पण हे झालेलं आहे धट. मी कराय नाही म्हणत ना, मी करते सगळ्यांचं मी करणार, पण माझ्या बी मनाला वाईट वाटतं ना. आता तुम्हाला सांगते ज्या ताईंना मला कमेंट केली ना की आयुष करताय, खाताय पिताय, बेताचा व्हिडिओ टाकताय, अरे खायला प्यायला तर नको आहे, अन्न आहे की अन्न खा अन्न खाल्लं तर माणूस आहे तेवढं जीवन. काय देवाने अजून पाच सहा वर्ष काय जगवायचं असेल किंवा दहा बारा वर्ष जगवायचं असेल, ते अन्न पाणी खाऊनच जगावं लागणार आहे का वाऱ्यावर तोंड करून जगावं लागणार आहे मला? नाहीच की. जे आहे घरात ते मला खाऊ पिवास ना का असं आहे का रोज हॉटेलला जाते खायला, का रोज शॉपिंगला जाते, का रोज सिनेमा हॉटेल सिनेमा पिक्चर थिएटरला जाऊन बसते पिक्चर बघत आयुष करते. आयुष करायला मला तेवढा रुपये तरी पाहिजे, तर एवढी माझी कमाई पण नाही. आणि आई आजार आहे मला माहिती आहे, मी सांगितले दवाखान्यात जा म्हणून, नाहीतर मी म्हणले आता आता काय तुम्हाला सांगायचं हाय बरं आहे, काय सांगून तर काय उपयोग होणारच नाही. चार आपल्याला चांगले बोलतात, चार त्यात नावं ठेवणार आहे ती.